और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महापालिका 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 अरे महापालिका महापालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे पाणी पुरवठा अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे पाणी पुरवठा अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे महापालिका महापालिका.
कल्याण पूर्वमध्ये अनेक महिन्यांपासून दूषित पाणी येत असल्यानं मनसे कार्यकर्त्यांनी केडीएमसीच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयामध्ये बनियान आणि टॉवेल घालून अनोखं असं आंदोलन करण्यात आलं. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी आमदार निवासमधील कॅन्टीनमध्ये बनियान आणि टॉवेलवर येऊन कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. अशाच वेशभूषेमध्ये रिपीट अशाच वेशभूषेमध्ये मनसेचे कार्यकर्ते येऊन दूषित पाणी येत असल्यानं आंदोलन केलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रतिनिधींना निवडून द्या, जेणेकरून स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळावं, यासाठी आज मनसेकडून आंदोलन करण्यात आलंय.
कल्याण पूर्वेमध्ये गेले कित्येक महिने सातत्याने गढूळ पाणी येत आहे. ह्या संदर्भात सातत्याने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी, वॉर्ड ऑफिसरांशी संबंधित सर्व नेहमी चर्चा करतोय. नुकतंच एक प्रकरण झालंय मंत्रालयामध्ये, जो आमदार संजय गायकवाड, एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी त्यांना निकृष्ट दर्जाचं जे जेवण भेटलं त्याच्यामुळे मारहाण केली, संबंधित त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली ठोसाबुक्क्याने. आम्ही फक्त प्रेमाने या त्यांच्या स्टाईलमध्ये आलेलो आहे की बाबा जर असं नाही सत्ताधारी त्यांचं प्रशासन तसं ऐकत असेल तर आम्ही त्यांच्याच पद्धतीमध्ये आलेलो आहे, त्यांच्या स्टाईलमध्ये आलेलो आहे, त्यांच्याच रूपरेषामध्ये वेशभूषामध्ये आलेलो आहे की आम्हाला आत्ता तरी नागरिकांना, आमच्या कल्याणकर नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं आणि न्याय मिळावा, जेणेकरून हा एक आयुष्याची खेळण्याचा प्रयत्न आहे. त्यांचेच नगरसेवक सातत्याने हे नदीवर वारंवार उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. पण आज शेवटी आम्हाला त्यांना त्यांच्याच भाषेत, आम्ही त्यांच्याच वेशभूषेमध्ये येऊन आम्हाला कुठेतरी न्याय मागावा लागत आहे. या कल्याणकर नागरिकांना एकच कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्यात चांगले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून द्या, जे तुमच्या न्याय हक्कासाठी लढतील आणि भांडतील. नाहीतर गेले सातत्याने आपण रस्ते, खड्डे, पाणी यासाठीच गेले कित्येक वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव पासून भांडत आलेलो आहे. कुठलीच मूलभूत सुविधा भेटत नाहीये. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.